अशा रीतीने हे बायचा विधी.
कशाला आहे? नाही ते नाही ते उद्योग नको करू.
हां, पाय धुती बाय आमची. आणि हे सगळं भोग जाण्यासाठी हा विधी करायचा आहे. पुढं बघू सुख लागते का नाही.
निरा नरसिंगपूर.
हे पाहू शकता नदी.
निरा नरसिंगपूर.
आभाळ बघू शकता, डीजे, मोठा पूल, हे मंदिर बघू शकता वरचं नरसिंहपूर.
संगम आहे म्हणून ही.
संगम, तीन नद्यांचा संगम.
दोन.
एक गुप्तगंगा, भीमा नदी, नीरा नदी, अशा तीन नद्यांचा संगम आहे.
तीन नदी आहेत का?
भीमा नदी, गुप्तगंगा.
आणि ही कुठली? भीमा ही. ती निरा पलीकडची.
दुसरी पलीकडे आणि गुप्तगंगा मंदिरात असं काशीचं पाणी तिच्या शिखरात लक्ष्मीच्या उतर आणि ती गुप्त झाली म्हणून ही त्रिवेणी संगम.
हा हा.
म्हणून ह्या ईद्या सगळ्या इथं होते.
बरोबर आहे.
असं.
म्हणजे लक्ष्मी गुप्त झाली.
लक्ष्मी गुप्त नाही, पाणी गुप्त हा, मग पाणी ह्या त्याचा परिचय त्यात आहे.
झाली.
आणि ही भक्त प्रल्हाद झालेला आहे.
अशी भक्त प्रल्हाद कुठलं?
ही आश्रम.
ठीक आहे, ही काय ही तुला काय?
म्हणजे काय भक्त प्रल्हादचं मंदिर आहे का?
ते खांबाला लात मारली असती प्रल्हाद हिथंच आहे का?
इथं त्याचा जन्म झाला, वर त्याचं आहे सगळं बाजूला.
बर बर.
खांबाला लात मारली, मग नारायण नारायण भक्त प्रल्हाद म्हणायचं. मग त्याचं वडील म्हणलं तुझा नारायण कुठे आहे? म्हणून खांबाला लात हाणली. खांबातनं बाहेर निघून त्याचं पोटात शिरलं.
बरोबर आहे.
हा, सगळी चित्र आहे ती वरच्या मंदिरात. हे जुनं पंढरपूर आहे, जुनं.
माझं पाय दुखते मध्ये. आता काय करू?
हो, इतकं मस्ती.
हो, पडला तर पाण्यात पैसे नाही.